म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, पश्चिम या 5 त्यांना तुझ्याकडे 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडं जोराचा पाऊस राहणार आहे. आणि त्या 4 दिवस दररोज भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी. नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडतच राहणार आहे. काय आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिमी विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिमी विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी. नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्या म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडे देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 त्या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी, नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे. पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यातनं 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आम्ही नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखे बातमी अचानक ठीक पाऊस पूर्व विदर्भ वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिमी विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिमी विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यातनं 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी, नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे, ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे, आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे, तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी. नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडे 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे, ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी, नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्वदूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 त्या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीव ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी. नाथसागर मी म्हणत होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झालंय. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढे जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे 17 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे, पण तो पाऊस विदर्भाकडे नसणार आहे, त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र आज 7 जुलैपासून दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे ठिकठिकाणी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालूच राहणार आहे. मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडत. आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिमी विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिमी विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं 7 जुलै, 8 जुलै, 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, इथं आज रात्री 7 जुलैला रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे. ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या 4 दिवसामध्ये 7, 8, 9, 10. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे 7, 8, 9, 10, 11 जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे. तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठणचं पाण्याची पातळी वाढणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नंदुरबार, जळगाव, जामोद या भागात देखील 7 जुलै, 8, 9, 10 या दरम्यान 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यातनं 11.